घाटंजी शहराची सुंदरता वाढविण्याकरिता आणखी एक पाऊल. नगर परिषद घाटंजीच्या वतीने घाटंजी माझा अभिमान माझा स्वाभिमान व I love cotton city अशा प्रकारचे डिजिटल नामकरण फलकाचे उद्घाटन लोकप्रिय आमदार श्री राजूभाऊ तोडसाम यांच्या अध्यक्षतेखाली व शहरातील सन्माननीय नागरिक यांच्या उपस्थितीत दिनांक 17 मे 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती घाटी, कापूस यार्ड व शिव मंदिर, खापरी नाका येथे संपन्न झाले. आमदार श्री राजूभाऊ तोडसाम यांच्या मार्गदर्शनात मुख्याधिकारी श्री राजू घोडके यांनी शहरात विविध विकास कामे प्रस्तावित केली असून येत्या काही दिवसात शहराचा कायापालट होणार असून मोठे रस्ते, नाली, शौचालय, आठवडी बाजार परिसराचा कायापालट तसेच विविध ठिकाणी वृक्षारोपण इत्यादी कामे वेगाने सुरू आहे. त्यातच भर म्हणून खापरी नाक्यावर तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती घाटी येथे कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे सुंदर आणि ठळक असे डिजिटल बोर्ड मुख्याधिकारी यांच्या संकल्पनेतून बसविण्यात आले. आमदार श्री राजू तोडसाम यांचे हस्ते फीत कापून सदर नामफलकाचे अनावरण करण्यात आले. आपल्या अध्यक्षीय भाषणात बोलताना गेल्या 10 वर्षात शहरात मोठ्या प्रमाणात बदल झाला असून येणाऱ्या काळात शहराच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून शहराचा नावलौकिक वाढविण्यासाठी प्रयत्न करण्याची उपस्थितांना ग्वाही दिली. या कार्यक्रमात भाजपा तालुकाध्यक्ष विजयसिंह बैस, शहराध्यक्ष गजानन ढवळे, माजी नगराध्यक्ष राम खांडरे, सामाजिक कार्यकर्ते महेश पवार, सतीशभाऊ मलकापुरे, आकाश मारावार, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, शहरातील सन्माननीय नागरिक तथा नगर परिषदचे अधीक्षक राम अनुसे, रायाजर नारणकर, ज्ञानेश्वर घरडे, लेखापरीक्षक वावरे सर व इतर कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी गोलू फुसे, अमोल पेटेवार, अमित प्रधान व अक्षय वातिले इत्यादीने परिश्रम घेतले. प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24, aapki awaz.